छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पुनीत झालेला राजापुरातील वखार हा एक ऐतिहासिक ठेवा आहे. महाराष्ट्र शासनानं राजापूरच्या वखारीच्या सुशोभीकरणासाठी तब्बल 2 कोटी रुपयांचा भरीव निधी उपलब्ध करून दिलाय.
की आता तिथं प्लेन दिसतोय त्याची जोता आणि ही जी इमारत आहे ती ही आहे. तर ह्या इमारतीचं पहिलं म्हणजे जसं की ती वखार होती पूर्वी,
नाही, आता दोन गोष्टी आहेत बघा. आपण ह्याच्या सगळ्या जागेत अतिक्रमण केलं ना तर हे देणार नाही. ऐका, मी काय म्हणतो सांगतो.
आपण वखारीच्या संदर्भातच जास्त आहे.
आता इथे वखार आहे का?
नाही.
नाही. आपल्याला त्यांनी काय सांगितलं, याच्या खालचा जो भाग आहे हा तुम्ही डेकोरेट करा. आपण त्यांच्या भागात गेलो तर मध्ये जागा सोडणार नाही, म्हणून त्याला ऐका ना.
नाही, पण ते करावं लागेल सर.
आता म्हणून पहिल्या फेजमध्ये आपल्याला काय करायचं आहे, तर पहिल्या फेजमध्ये हे जे काय आहे ना रिस्टोअर करा, इथे लँडस्केप करा, लाईट अँड साऊंड करा, हे पहिल्या फेजमध्ये झालं. कारण हे सगळं एवढे 2 कोटीत होणार नाही, म्हणून 2 फेज करा. पहिल्या फेजमध्ये काय, घराला म्हणतात ना ओसरी दिली आहे तर बिचाऱ्यांचा त्यांचा पण सन्मान होते ना, ते जागा देणार. माझा मुद्दा कळला? त्यामुळे पहिल्या फेजमध्ये हा जो खालचा भाग आहे याला डेकोरेट करणं. आता हा हे काय आहे प्रकार,
आता ते चौकीदार क्वार्टर्स वगैरे
हा, म्हणून ह्याला डेकोरेट करणं, ह्याला रिस्टोअर करणं, हे रिस्टोअर करणं, याचं लँडस्केप करणं, छत्रपती शिवाजी महाराजांचा एखादा स्टॅच्यू तयार करणं, लक्षात आलं ना. इथे याचा एक फ्लॉवर बेड तयार करणं, कुठल्या बाजूला त्या नदीच्या पाण्याचं काही संरक्षण करणं, पाणी आतमध्ये यायला नाही पाहिजे, अशा गोष्टी पहिल्या फेजमध्ये करा. पुढच्या फेजमध्ये आपण त्यांना एकदा कॉन्फिडन्स आला की आमची जागा पण राहते, याच्यावर काय आम्हाला काय करत नाहीत. आता त्यांना पर्यायी जागा वर देतात, ती मिळाल्यानंतर ते म्हणतील इथे उडतं. माझा मुद्दा कळला? त्यामुळे या अटीवर आपण एक केलेलं आहे. तर आपण आज त्या करायला गेलो ना तर त्यांची पर्यायी जागा रेडी नाही, त्यामुळे त्यांचं उल्लंघन होईल. मी परत सांगतो, 2 फेजमध्ये. पहिल्या फेजमध्ये एक खालचं restoration, beautification, light and sound, बरोबर ना, हे पहिलं करा. मग सेकंड फेजमध्ये त्यांना वरती जागा देतात पर्याय, आता ती दिलेली नाही, ते ॲक्विजिशन करावं लागेल, त्याला वेळ लागेल. मग ते गेले की आपण पुढची फेज तिकडे पैसे देऊ. आता लक्षात आलं? त्यामुळे एकदम गडबड कराल तर मग काहीच होणार नाही.
दोन पार्टमध्ये काम करावं लागेल.
2 पार्टमध्ये.
करून दिलाय.
ओके.
या ऐतिहासिक ठेव्याचं जतन करणं आणि पुढील पिढ्यांना आपला समृद्ध ऐतिहासिक वारसा हस्तांतरित करणं हे कर्तव्य जाणून महाराष्ट्र सरकार कार्यरत असल्याची भावना यावेळी प्रमोद जठार यांनी व्यक्त केली.
साहेब, काय सांगाल, एकूणच या वखारीसाठी एक भरीव निधी आपण आपल्या माध्यमातून, सर्वांच्या माध्यमातून आलेला आहे. नेमकं काय प्रयोजन आहे या वखारीच्या बाबत?
देवेंद्रजी फडणवीस आपले उपमुख्यमंत्री यांच्या आशीर्वादाने, कारण ही जागा होमची आहे, होम डिपार्टमेंटची आहे, पोलीस खात्याची आहे, त्यामुळे त्यांच्या आशीर्वादाने आणि गिरीश भाऊ महाजनांच्या मंत्रालयातना त्यांच्या आशीर्वादामुळे रवी चव्हाण साहेब आपले पालकमंत्री दोन्ही जिल्ह्याचे म्हणून आमचे उदयजी सामंत असतील, या सगळ्यांच्या प्रयत्नाने आशीर्वादाने 2 कोटी रुपयाचा निधी राजापूरची या वखारीचं डेकोरेशन करणं, सुशोभीकरण करणं, इथला पुन्हा ऐतिहासिक ठेवा जतन करण्यासाठी ही स्वप्न राजापूरकरांचं होतं, माय राजापूरचं होतं, राजापूरच्या सामान्य नागरिकांचं होतं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेले राजापूर आहे. त्यामुळे त्या पाऊल खुणा पुन्हा जिवंत करणं, ते तसं डेकोरेट करणं आणि पर्यटकांचा ओघ राजापूरच्या या जागेपर्यंत पोहोचवणं या उद्देशाने आपल्या सरकारने ताई 2 कोटी रुपये दिलेले आहेत. हा पहिल्या फेजमध्ये आहे, याच्यात आणखीन चांगलं काम करा, आणखीन 2 कोटी रुपये सिंधुरत्नामधनं देऊ आणि अशा प्रकारचं चांगलं काम पर्यटनाचं या ठिकाणी होऊ द्या महाराजा, असं गाऱ्हाणं बाबा आम्ही इथे राजापूरमध्ये घातलेलं आहे. त्याचा नारळ वाढवलेला आहे. उद्यापासून बाकी सगळ्या आराखड्याची सुरुवात होईल. धन्यवाद.
छत्रपती शिवाजी महाराज की महादेव महादेव.
शिवाजी महाराज की जय. हर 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 हर
या कामाचं भूमिपूजन 16 मार्च रोजी रत्नागिरी sindhudurg Lok Sabha मतदारसंघाचे प्रमुख प्रमोद जठार यांच्या हस्ते संपन्न झालं. यावेळी भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते व ग्रामस्थ उपस्थित होते. प्रमोद जठार यांच्यामुळे आमचं एक स्वप्न सत्यात उतरलं अशी भावना माय राजापूरच्या पदाधिकाऱ्यांनी मांडली.
आपण ज्या जागेवर बसलो आहे तिथे शिवकालीन इंग्रजांची वखार होती. ती 1661 साली शिवाजी महाराजांनी इंग्रजांना अद्दल घडवण्यासाठी लुटली. तर त्या वखारीचं पुनर्निर्माण होऊन तिथे पर्यटन केंद्र निर्माण व्हावं हे आमचं स्वप्न आहे मायराजापूर आणि समस्त राजापूरवासियांचं. आता माननीय जठार साहेब जे म्हणाले की आता आपण अर्धा पार्टचं आपण सुशोभीकरण करणार किंवा ते करणार, त्यालाही आमची सहमती आहे. पण आमचं पूर्ण स्वप्न त्याचवेळी पूर्ण होणार की ज्यावेळी ते इंग्रजांची वखारीचं पुनर्निर्माण होणार.
मध्ये
ही कशी राजापूरची गडी म्हणून प्रसिद्ध होती, तर गडी म्हणून जे बाह्य रूप आहे ते संरक्षित करावं, ही जी इथे इमारत दिसते त्याचं जतन संवर्धन करावं आणि त्या दृष्टिकोनातून राजापूरचा इतिहास लोकांसमोर कसा येईल यासाठी पहिल्या फेजमध्ये प्रयत्न व्हावेत असं आम्हाला वाटतं. आम्ही ह्या ठिकाणी बऱ्याच वर्षापासून आम्ही प्रयत्न करतो आहे, अनेक वर्ष झाली, पण आम्हाला असं आता निश्चितच म्हणायला पाहिजे की जठार साहेब इथे आले, म्हणजे मांडवकर सर जे आमचे आहेत, त्यांनी पहिला प्रस्ताव दिला होता महाराजापूरच्या वतीने आणि त्यांनी तो शब्द पूर्ण केला, याचा आम्हाला निश्चितच आनंद होतो आहे. आणि पुढे पण ते बाकीच्या ज्या काही अडचणी असतील त्या सोडवतील आणि आमचं पूर्ण स्वप्न जे आहे ते साकार करतील असा आम्हाला विश्वास आहे.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.